Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला ना भाज बटाट्याची कात भाजी करून दाखवणार आहे. बारीक आपले हे मी दोन बटाटे मिडियम घेतले होते, हे बारीक चिरून असे घेतलेले आहेत. इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत मिडियम, एक टमाटर घेतलेला आहे आणि इथे बघा ही लसूण घेतली दोन तीन पाकळे, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, मिरची, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे आणि नंतर आपण लास्टला इथे शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर टाकणार आहे. हिंग घेतला आहे, हळद आणि लाल तिखट. ह्या एवढ्याच कमी वस्तूमध्ये आपण ही फार छान अशी टेस्टी भाजी बनवणार आहे मस्तपैकी. आपल्या घरात समजा कुठली भाजी काय नसेल, बटाटे तर ऑलमोस्ट असतात सगळ्यांच्या घरामध्येच असतात, कांदे पण असतात आपल्याकडे. तर मग आता अचानक भाजी नाही आहे का करायची आपल्याला, कोण आलं असेल आणि आपल्याला पण स्वतःला खायला खाल कंटाळा येतो भाजीला जायला, तर तेव्हा ही अशी तुम्ही कांद्या बटाट्याची भाजी ही करू शकता, खूप छान लागते. तर चला आता आपण रेसिपीकडे वळूया. मी तुम्हाला दाखवते कशी करायची ती. अगदी तीन ते चार वस्तूमध्ये ही भाजी होते, जास्त मसाल्याला लागत नाही, फक्त हळद, लाल मिरची पावडर आणि हिंग. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे आपला गॅस चालू केलेला आहे मी. ह्याच्यामध्ये मी इथे तेल टाकते, एक मोठा चमचा म्हणजे तीन टेबलस्पून एवढं तेल टाकलेलं आहे मी. तेल आपलं चांगलं तापून द्यायचं आहे आपण. ह्याच्यात मी राई जिरं टाकलं आहे, छोटा टे चमचे असतात मसाल्यातले ते. इथे आपली मिरची, आपलं सॉरी लसूण, इथे आपला कढीपत्ता, गॅस मिडियम करते मी. इथे ही आपली अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, ती पण थोडीशी तेलामध्ये हे करून घ्यायची आहे. आणि ते हे आपले दोन कांदे चिरलेले, कांदा थोडा याच्यात जास्त घ्यायचा आहे म्हणून आपण बोललोय कांद्या बटाट्याची भाजी नाव. खूप छान लागते ही टिफिनला पण. अगदी सकाळी आपल्याकडे भाजी बिजी नसेल तर आपण टिफिनला पण ही देऊ शकतो. तर कांदा जरा व्यवस्थित हे करून घ्यायचा आहे, एक दोन मिनिटं चांगला भाजून घ्यायचा आहे, तेलावर परतून घ्यायचा आहे आपण इथे कांदा. थोडंसं इथे चिमटीभर मीठ टाकते जेणेकरून कांदा आपला लवकर भाजेल, थोडा नरम होईल. बघा आता इथे हा आपला एक टॅमॅटो इथे मी ॲड करते, तो पण चांगला व्यवस्थित थोडासा हे करून घ्यायचा आहे.
इथे आता आपण एक चमचा छोटा हळद टाकलेली आहे आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करायचं आहे, पण थोडा बटाटे आता सध्या नवीन येतात म्हणून थोडंसं मी लाल तिखट टाकते. तीन छोटे चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे. बेडगीचं बेडगी लाल मिरची पावडर आहे ही, बेडगी आणि काश्मीरी लाल मिरचीचं पावडर आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित. बघा इथे आपला मसाला वगैरे व्यवस्थित हे बघा छानपैकी इथे हे आपला मसाला कांदा टोमॅटोचा चांगला मसाला हा हे झालेला आहे. आता ह्याच्यात आपण हे मी दोन बटाटे घेतले होते मीडियम, ते मी असे बघा बारीक केले आणि दोन तीनदा स्वच्छ धुवून परत ते स्वच्छ पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेले. चांगला परतून घ्यायचा बटाटा. ह्याच्यात गरम मसाला वगैरे काही घालायचं नाहीये. थोडासा आता इथे आपण हिंग घालणार आहे, चवीपुरतं मीठ घातलं इथे मी. तुम्ही सुकी पण बनवू शकता आणि ग्रेव्हीसारखी पण तुम्ही बनवू शकता, की भाताबरोबर वगैरे तुम्ही खाऊ शकता. तर मी इथे गॅस मीडियम केलेला आहे आपला आणि इथे मी आपलं पाणी एक ग्लास इथे ठेवलं आहे. वाफेवर मी शिजवते ही भाजी. तर आपली भाजी आता इथे शिजते. ते मी इथे झाकण हे करून हे बघा इथे बघू आता आपली भाजी. हे बघा, मस्तपैकी बटाटा पण आपला इथले शिजलेला आहे. गॅस मी इथे आपला फुल करते. मस्तपैकी बघा आपली इथे छान अशी. मी आता इथे हा गॅस इथे बंद करते. चला सगळ्यांनी खायला या, आपण खाण्यासाठी घेऊया भाजी. मस्तपैकी भाताबरोबर पण छान लागते ही भात, चपातीबरोबर गरम गरम चपाती किंवा भाकरीबरोबर तर अतिउत्तम लागते, छान लागते. तर चला मी सर्व करते सगळ्यांना. हे बघा, मस्तपैकी आपली कांद्या बटाट्याची रस्सेदार अशी मस्तपैकी भाजी झालेली आहे. छानपैकी अशी बघा तर्री बिरी मस्त आलेली आहे. ही तुम्ही भाजीबरोबर, ही भात भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर पण खाऊ शकता. एवन पावाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, छान लागते पावाबरोबर पण. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आणि हा व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.